Arjun Fitness Gadhinglaj. I F S S certified Jai Shiva यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
दोन दिवसापूर्वी एक एक बातमी आलेली होती की गडहिंग्लज साखर कारखाना भाडे तत्वावर चालवाय देण्यासाठी म्हणून चेअरमनांच्या आणि कार्यकारी संचालकांच्या सहीचं एक पत्र बघायला मिळालं. बोर्ड मिटिंग घेणार आहेत उद्या, अशा उद्याच्या तारखेचं ते पत्रक होतं. आम्ही त्याच्यासाठी आज गडहिंग्लज साखर कारखान्यावर एक निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आमचं मतच असं आहे की दोन हजार बावीस साली ज्यावेळी या कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळी सातबाऱ्यावर एकही रुपया कर्ज नव्हतं आणि हे कर्ज नसताना हा कारखाना चालवायला देऊ नये म्हणून त्याच्या अगोदरच्या दोन ज्यावेळी जनरल बॉडी आणि या सगळ्या झाल्या त्यावेळी ठरलेलं होतं आणि त्याच पद्धतीचं आश्वासन समोरच्या पॅनेलमध्ये जे नेतृत्व करत होते ते आदरणीय जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर शापूरकरांना चेअरमन करण्याचं काम केलं. त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की हा कारखाना पाच हजार मेट्रिक टन गाळपाच्या क्षमतेनं तीन वर्षात करणार, असलेलं कर्ज हे पाच वर्षात पूर्ण करणार. पण डॉक्टर शहापूरकर साहेबांनी पंचावन्न कोटी रुपये केडीसी बँकेतनं कर्ज घेतलं. त्या कर्जाचा हिशोब जर विचारायचा झाला तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी काही मंडळींनी ए आर यांच्याकडे, डी डी आर यांच्याकडे एक पत्र दिलेलं होतं की त्याचा हिशोब मिळावा. पण कालच्या पेपरच्या बातमीमध्ये असं कळालं की त्याची कागदोपत्र देण्यासाठी एकही अधिकारी इथं हजर नाही. आज जर विचारात घेतला तर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या कारखान्याला पाच एम डी बदलतात त्याचं कारण शोधण्याची वेळ जर काय बघायला मिळाली. आज ज्यावेळी आम्ही कारखान्यामध्ये आत फिरायला बघायला गेलेलो होतो, कामगारांची विचारधारणा घेतली, त्यावेळी कामगारांनी सांगितलं की चेअरमन साहेबांनी पहिल्याच मिटिंगला सांगितलं की तुमचा चाळीस टक्के पगार हा कपात केला पाहिजेत आणि त्या पद्धतीनं कामगारांनी संमती कशासाठी दिली की हा पगार कपात करून आमचा कारखाना चांगला सुरळीत चालणार आणि ज्या दिवशी साखर पडणार त्या दिवशी तुमचा पगार फुल देणार. पण साखर कधी पडली? एक सीझन, पहिला सीझन त्यांनी हेतू पुरस्कृत आणि स्वतःच्या हट्टासाठी म्हणून पहिला सीझन बंद केला. दुसऱ्या सीझनला काय केलं तर पंचावन्न कोटी रुपये कर्ज घेतलं आणि बॉयलरमध्ये केलेला खर्च जर तुलनात्मक विचारात घेतला, जुन्याच बॉयलरला रिपेअर केलेली आहे. मिल मधली टेक्नॉलॉजीचा जर विचारात घेतला तर मिल सुद्धा जुनीच आहे. ज्या पद्धतीनं अठ्ठावीसशे आणि तीन हजार टन गाळप होत होतं, ह्यानी ती चार हजार न गाळप होणार अशा पद्धतीचे आश्वासक देऊन जे गाळप केलेलं आहे ते ह्या वर्षीच्या सुधनला सुद्धा अठ्ठावीसशे आणि तीन हजारनच गाळप झालंय.
जी काही क्रेन असेल त्याची डेव्हलपमेंट केली असं सांगितलं जातं, रिमोटवर हे केलेलं आहे. आज मी ज्यावेळी बघायला गेलो त्यावेळी त्या जी काही क्रेन आहे त्या क्रेनवर पत्र सुद्धा शिल्लक नाहीत, अशा पद्धतीची धारणा तयार झालेली आहे. डिस्लरीचा खड्डा जर विचारात घेतला तर पन्नास फूट खोलीचा खड्डा बिंब टाकून कामगारांना विचारला असता सात महिन्यापूर्वी बिंब टाकलेले आहेत. डिस्लरीचा विचार केला, डिस्लरी एक वेळ खोलून टाकली, परत दुसऱ्या वेळी जोडली. अखंड सीझन मध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या डिस्लरी एकही दिवस न चालू करता डिस्लरी जोडून ठेवली. या सगळ्या गोष्टींचा विचार जर घेतला तर हे जे बोर्ड आहे या बोर्डाला साखर कारखाना चालवण्याची जी कुवत असायला लागते ही कुवत ह्या बोर्डामध्ये दिसून येत नाही. ज्यांनी ज्यांनी त्याग केला त्या लोकांचा जर विचारात घेतला तर गेल्या चार महिन्यापासून साठ टक्के सुद्धा पगार दिलेला नाही. कामगारांनी ह्या कारखान्याची साखर अडवलेली आहे असं बघायला मिळाल्यानंतर आम्ही विचारलं, त्यावेळी कामगारांनी सांगितलं आमचा पगार जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही साखर सोडणार नाही. दुसरी गोष्ट, आज प्लेसमेंट जर विचारात घेतला तर सव्वा लाख टन गाळप ज्यावेळी होतोय त्यावेळी किमान नाही म्हटलं तर पाच दहा हजार टन प्लेसमेंट असणार. आज मेची पंधरा तारीख आली आणि मेच्या पंधरा तारखेनंतर ते प्लेसमेंट शेतकऱ्याला खत म्हणून शेतात वापरायचं असतंय, पण ते प्लेसमेंट हे आज त्या कारखान्यातच पडून राहिले. ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने जर विचार केला, कारखान्यावर येऊन कार्यस्थळावर माहिती घेतली असता चेअरमन वीस दिवसांनी येतात आणि संचालक बोर्ड मिटिंगला येतात. ज्या विचारानं ज्यांना कुणाला या कारखान्याची गरज नाही, जो कारखाना चालवू शकत नाही त्यांना आमची आज विनंती म्हणतो, ही वेळ विनंती करण्याची नाही आहे. तुम्ही चेअरमन म्हणून खुर्चीवर बसणाऱ्याच्या लायकीचे नाही आहात. जे संचालक बोर्ड निवडून आलाय तेही तुम्ही खुर्चीवर बसण्याच्या लायकीचे नाही आहात. आज आम्हाला असं वाटतंय हा कारखाना ह्या तिघा एकोणीस लोकांच्या बापदादाची मायदात नाही आहे. ही जो कारखाना आहे हा सव्वीस हजार सभासदांची नक्कीच प्रॉपर्टी आहे आणि स्थावर मालमत्ता म्हटलं तर वावगं होणार नाही. एकोणीस लोक मिळून जर कारखाना विकायच्या नादात असतील, शेजारच्या दौलत कारखान्याचा विचारात घेतला तर पंचेचाळीस वर्षे केडीसी बँकेमार्फत हा कारखाना चालवायला दिला आणि आज गडहिंग्लज कारखान्याचं रूप जर बघितला तर गडहिंग्लज कारखान्याला केडीसी बँकेनंच कर्ज दिलेलं आहे. ह्योच घाला आमच्याही कारखान्यावर येतोय की काय म्हणण्याची वेळ तयार झाली. या दौलत पंचेचाळीस वर्षासाठी गेली, गडहिंग्लज किती वर्षासाठी जाणार ही जर चर्चा बघितला आणि जर दृष्टिकोन बघितला नक्कीच दौलतच्या पाठोपाठ गडहिंग्लज कारखाना त्या वाटेवर चालणार आहे. ही वाट ह्यांना धरून द्यायची नाही. मी तमाम गडहिंग्लजातल्या सर्व सभासदांनाच नुसता म्हणणार नाही, जो ऊस उत्पादक आहे गडहिंग्लज तालुक्याचा विचार जर केला, हिरण्यकेशी नदी असेल, घटप्रभेवरचं जे काही क्षेत्र असेल, एकूण कार्यक्षेत्राचा जर विचार घेतला तर गडहिंग्लज तालुक्यात किमान दहा ते बारा लाख टन ऊस आहे आणि बारा लाख टन ऊस असताना एक साखर कारखाना आम्ही चालवू शकत नाही. लाज वाटली पाहिजे गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम जे कोण चेअरमन आणि जे कोण संचालक बोर्ड म्हणून खुर्चीवर बसलाय, ज्यांनी एक वाक्य वापरलं त्या गडहिंग्लज तालुक्यातली जनता शंड आहे अशा पद्धतीची वाक्यरचना केला. चेअरमन साहेब, तुम्हाला पंचावन्न कोटी रुपये देऊन तुम्ही स्वतःच डेक्कन ॲग्रोचं कर्ज भागविला. शंड तुम्ही नक्कीच तालुक्याच्या जनतेला म्हणू नका, तुम्ही शंड आहात. तुम्हाला या चेअरमनच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. तुम्ही उद्याच्या उद्या राजीनामा द्यावा आणि हा कारखाना गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेच्या हाती स्फूर्तूत करावा. नाही केल्यास तुम्हाला तो दिवस उजडावा लागल आणि त्याच्यासाठी जी लढाई करायला लागल ती आम्ही लढाई नक्की सक्षमरित्या करणार. दुसरी गोष्ट, दोन हजार बावीस साली हा कारखाना चालवत असताना गडहिंग्लज तालुक्यातल्या ज्या सेवा संस्था असतील, सोसायटी असतील, दूध डेअरी असतील, ह्या लोकांनी मिळून आम्हाला कैलासवासी आदरणीय नेते श्रीपतरावजी शिंदे साहेब आणि आम्ही त्यांच्याबरोबर असणारे जे सात संचालक होतो, या संचालकांनी प्रत्येकाच्या घरात जाऊन आम्ही विनंती केली आणि त्यावेळी या सगळ्या लोकांनी मदत करून बावन्न दिवसात पंच्याहत्तर हजार टन गाळप केलं आणि त्याचं जे काही निर्यात साखर केलेले होतं ते जी निर्यातीची जी मिळालेली सबसिडी चेअरमन साहेब तुमच्या कालावधीत मिळाली. आम्हाला सबसिडी बद्दल विचारायचं नाही, पण त्या काळातले दोन कोटी वीस लाख रुपये अजून गडहिंग्लज तालुक्यातल्या ज्या संस्था आहेत, ज्याचं कोणाचं दुधाचं डेअरीला बिल जातंय आणि त्या बिलातनं ज्यांना ठेव ठेवली त्या लोकांचे दोन कोटी वीस लाख रुपये आहेत. तुम्हाला आम्ही सातत्यपूर्वक दीड दोन वर्षे झाली आम्ही तुम्हाला पत्र देतोय की साहेब आमचे पैसे आम्हाला परत द्या. त्या संस्था अडचणीत यायची वेळ तयार झाली आहे. कारखाना संपवणार ते संपवणार आणि त्या संस्थाही संपवणार काय हाही विचारायचा सवाल आहे. त्यावेळी तोडणी वाहतुकीसाठी भडगाव महालक्ष्मी पतसंस्थेनं पन्नास लाख रुपये कर्ज दिलेलं होतं. आम्ही त्या कर्ज द्या म्हणत नाही, पण तोडणी वाहतुकीची जी बिलं पेंडिंग आहेत कारखान्याकडे ती बिलं जर दिला तर महालक्ष्मी पतसंस्थेचं जे तोडणी वाहतूक ज्यांनी काम केलंय त्या लोकांच्या नावावर कर्ज पडलेलं आहे, त्यांचं कर्ज सुद्धा नील होईल. ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही जर देत नसाल, हा कारखाना चुकीच्या पद्धतीनं चालवायला देत असाल, आमचं स्पष्ट मत असेल ही कारखाना ही गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांची मालकी आहे आणि ती सहकारातच राहिली पाहिजेत. ती सहकारात टिकवण्यासाठी आम्हाला ज्या ज्या वेळी जे जे पाऊल उचलावं लागल, आम्ही रस्त्यावरची लढाई करणारे, आम्ही आंदोलक आहात, आम्ही नक्की रस्त्यावरची लढाई करून तुमच्या चुकीच्या धोरणाला नुसता विरोध करणार नाही, तर तुम्हाला घराकडे पाठवण्याची जबाबदारी तालुक्याची जनता घेईल असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.
बारा लाख टन ऊस असताना एक साखर कारखाना आम्ही चालवू शकत नाही. लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. तुम्ही षंढ आहात, तुम्ही षंढ आहात, तुम्ही षंढ आहात. तुम्हाला या चेअरमनच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही.